हाती चाकू घेतलेल्या सनकी युवकाची पोलिसांनी कुंडली काढली. अल्पवयीन नसून अठरा वर्षे पूर्ण, गुन्हा दाखल. साताऱ्यातील ल एकतर्फी प्रेमातून शाळकरी मुलीवर हल्ला प्रकरणी आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून संबंधित युवक अल्पवयीन नाही. सातारा शहरातील एक धक्कादायक आणि चिंताजनक व्हिडिओ व्हायरल व्हायरल व्हिडिओ झाल्यानंतर साताऱ्यातील पोलीस प्रशासन खडबडून जागं झालं आहे. एका अल्पवयीन शाळकरी मुलीला जबरदस्तीने पकडत तिच्या गळ्याला चाकू लावून एका सनकी आशिकने दहशत माजविण्याचा प्रयत्न केला. या घटनेनं परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. सुदैवाने उमेश आडगळे यांनी पाठ इमागून येत या माथेफिरू तरुणाच्या हातातील चाकू काढून घेत मुलीची सुटका केली. त्यानंतर परिसरातील नागरिकांना या तरुणास पोलिसांच्या एकशे पोलीस स्व आधीन केल्यानंतर त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे संबंधित युवक हा अल्पवयीन नसून अठरा वर्षे पूर्ण असल्याने त्याच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल झाला आहे. साताऱ्यातील एकतर्फी प्रेमातून शाळकरी मुलीवर हल्ला प्रकरणी आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून संबंधित युवक अल्पवयीन नाही. आरोपीचे नाव आर्यन वाघमळे असून त्यास अठरा वर्ष पूर्ण झाले आहेत. तो मूळ आरळे गावचा असून सध्या मोळाचा ओढा येथे वास्तव्यास आहे. घडल्या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी देखील आरोपी माथेफिरू युवकावर पोक्सो कायदा, विनयभंग, दुखापत करणे आणि आर्म ॲक्ट कायद्यांतर्गत शाहूपुरी पोलीस ठाण्यात.